भाजपला मत न दिल्यास लाडकी बहीण योजना बंद करू अशा धमक्या. अकोल्यात भाजपच्या माजी नगराध्यक्षपदाचा खळबळजनक आरोप. अकोल्यात भाजपला मत न दिल्यास लाडकी बहीण योजना बंद करू अशा धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप भाजपचे माजी महानगर अध्यक्ष डॉक्टर अशोक ओळंबे यांनी केलाय. ते भाजपच्या बंडखोरांच्या सहविचार सभेत बोलत होते. या सहविचार सभेत भाजपाचे सात माजी नगरसेवक आणि भाजपचे नाराज असलेले पदाधिकारी उपस्थित होते. हे सर्वजण महापालिकेत नवीन आघाडी स्थापन करणार होते. दरम्यान लाडकी बहीण योजनेचा आणि अकोला महापालिकेचा काहीही संबंध नाहीये, त्यामुळे आम्हाला निवडून न दिल्यास तुमच्या लाडक्या बहिणीचा निधी बंद होईल असं मतदारांना ब्लॅकमेलिंग सुरू असल्याचंही ओळंबे म्हणाले आहेत. दरम्यान पाचशे कोटींच्या विकास निधीवरून त्यांनी भाजपवर ताशेरे ओढले आहेत. महापालिकेच्या वाढीव भागासाठी आलेला पाचशे कोटीचा निधी जंगल भागात वळवल्याचा आरोप त्यांनी केला आहे. ज्या ठिकाणी कोणीही राहत नाही तिथे लेआउट पडलेला आहे. ते धनाढ्य आणि जनप्रतिनिधीचे असून तिथेच भूमिगत गटार योजनेच्या कामाचे या निधीतून काम सुरू असल्याचा आरोप ओळंबे यांनी केला आहे. यावेळेस ओळंबे महापालिका निवडणूक काळात अनेक नव्या आरोपांनी पक्षाला अडचणीत आणण्याची शक्यता आहे.
वाटतं की लाडकी बहीण योजनेचा आणि काही नगरसेवकाचा काही संबंध नाही आहे. जे शासनाचं आहे ते तुम्हाला मिळणार आहे आणि कुठल्याही या लाडक्या बहिणी आहेत इथं सगळ्या, तर तुमचा निधी काही बंद होणार नाही आहे. आणि तुम्हाला ब्लॅकमेलिंग करून की बा मग आम्हाला निवडून नाही दिलं तर तुमचा लाडकी बहीण योजनेचा निधी बंद होईल, तसंही शासकीय कुठल्याही योजना असतील, संजय गांधी असेल, महात्मा ज्योतिबा फुले असेल किंवा श्रावणबाळ असेल, लाडकी बहीण असेल, याचा निधी कोणाची ताकद नाही की.
Bureau report, S B N Marathi, Akola.